अकोला पोलिसांच्या नाकाबंदी व कॉम्बिंग ऑपरेशन, जिल्ह्यात सात हत्यार जप्त व एक तडीपार इसमावर कारवाई. नूतन पोलीस अधीक्षक माननीय श्री अर्चित चांडक यांच्या आदेशान्वये संपूर्ण जिल्ह्यात दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीसचे रात्री सात वाजे ते दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीसचे एक वाजेपर्यंत संपूर्ण अकोला जिल्ह्यात नाकाबंदी व कॉम्बिंगचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व ठाणे प्रभारी अधिकारी व दुय्यम अधिकारी असे एकूण सहासष्ट अधिकारी व दोनशे अकरा अंमलदारांना नियुक्त करण्यात आले होते. नाकाबंदी दरम्यान जिल्ह्यातील एकूण चौतीस नाकाबंदी पॉईंटवर एक हजार एकोणऐंशी वाहने चेक करून मोटार वाहन कायद्यान्वये पाचशे एकाहत्तर कारवाई करून दोन लाख आठ हजार चारशे रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. तसेच कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान अठ्ठ्याऐंशी समन्स, अठ्ठावीस जमानती वॉरंट, सात पकड वॉरंट तामील करण्यात आले. सदुसष्ट अभिलेखावरील निगराणी बदमाश व माहितीगार गुन्हेगार यांना चेक करण्यात आले व व कलम एकशे बावीस मकोपाप्रमाणे दहा कारवाई, कलम एकशे बेचाळीस मकोपाप्रमाणे एक केसेस, भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे सात केसेस तयार करण्यात आल्या आहेत. कलम तेहतीस आर डब्ल्यू प्रमाणे सात केसेस तर कलम एकशे दहा, एकशे सतरा महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे तेवीस केसेस करून जिल्ह्यातील पन्नास हॉटेल लॉजेस व एकोणचाळीस ए टी एम चेक करण्यात आले. माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांनी जिल्ह्यात मालमत्तेच्या व शरीराविरुद्धच्या गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा याकरिता नाकाबंदी कॉम्बिंग ऑपरेशनचे आयोजन केले होते व भविष्यात सुद्धा वेळोवेळी अशा प्रकारच्या नाकाबंदीचे आयोजन करण्यात येईल असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.